सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका हद्दीत असणारी वस्ती राजारामबापू हाऊसिंग सोसायटी, लोकमान्य हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांचा पाण्याचा, आरोग्याचा, सांडपाणी निचऱ्याचा प्रश्न महानगरपालिकेने सोडवलेला नसल्याने वंचित बहुजन आघाडीची बैठक झाली. या दोन्ही सोसायटीतील नागरिकांना पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नांबाबत आतापर्यंत केवळ आश्वासने मिळाली. सांडपाण्याचा प्रश्नही गंभीर आहे. वंचित आघाडीचे शहर जिल्हा अध्यक्ष नितीन सोनवणे, नझीर झारी यांच्या उपस्थितीत बैठक झाली. मोहन साबळे, रंजना पाटील, सौर ऊर्जा मुजावर, तबस्तुम कोतवाल, सुनीता यादव, प्रतीक सरवदे, इरफान केडिया, गौतम भगत, सचिन इनामदार, सोमनाथ स्वामी, निरंजन धुमाळी यांच्यासह नागरिक उपस्थित होते. या भागात डासांचे प्रमाण वाढलेले असून औषध फवारणी होत नाही, सांडपाण्याचा निचरा होत नाही आणि गेले 10 वर्ष या वस्तीला पिण्याचे पाणी मिळालेले नाही. महानगरपालिका घरपट्टी, पाणीपट्टी, आरोग्याचे कर घेते, पण नागरी सुविधा मिळत नाहीत. त्यामुळे इथून पुढे आम्ही महानगरपालिकेला सुविधा दिल्याशिवाय कोणताही कर भरणार नाही, असे नागरिकांच्या वतीनं सांगण्यात आले. बैठकीला भागातील असंख्य महिला आणि रहिवासी उपस्थित होते.
कारखानदारानं तेवढं पाणी दिले, नाही ते सकाळी पाणी आणल्याशिवाय गत्यंतर नाही.
त्यात आता आम्ही विकतचं पाणी आणून पितोय सध्या.
त्याने खाडे साहेबाची वहिनी त्याने आलते पाणी देण्याबद्दल संदर्भात, पण त्यांनी सांगितलं ह्यांनी देणार आहेत, त्यांनी दिल्यावर मग मी करतो, पण असं सांगण्यातच ही टोलाटोली चालू आहे.
काय करा, आता पाण्याचा प्रश्न झाला, दुसरं काय असेल तर बोला.
लोकनायक सोसायटीमध्ये पाणी नाही आहे, पाण्याचा प्रॉब्लेम लई बेकार आहे. आणि दुसरी गोष्ट, मुलं आजारी पडतात बोरचं पाणी पिऊन, आणि पावसाच्या दिवसात तर पाणी अजिबात तोंडात धरायला येत नाही. आणि दुसरी गोष्ट, ह्यांनी करतो त्यांनी करतो आश्वासन देऊन गेल्यात, आणि आता काय झालंय, आणि पाऊस लागलाय मनुष्यानी आम्ही तुमच्या कानावर घालायला लागलाय. आणि तुम्ही आम्हाला लवकर ते लवकर, एक मुद्दा आहे पाण्याचा, दुसरा मुद्दा आहे ड्रेनेजचा. पाणी सांड पाणी घाण पाणी जायची वाट नाही आहे, आणि तुम्ही लवकर ते लवकर सहकार्य करायला पाहिजे.
डेंगू व्हायला लागलाय. ते फोटो काढून घ्या तुम्ही, काढून घ्या इथं.
हे बघा, हे फोटो काढायला तर काढा. हे बघा, या या ठीक आहे, ठीक आहे.
हे प्रत्येक प्लॉटची अशी, प्रत्येक प्लॉटची अशी.
आपल्या घर आणि उदरनिर्वाह करतायत त्यांच्यावर ह्या एक प्रकारचा अन्याय आहे आणि याच्यासाठी म्हणून आज आम्ही इथल्या लोकांशी या सगळ्या गोष्टींवर चर्चा केलेली आहे आणि या सगळ्या संपूर्ण परिसराचा कशा पद्धतीने आपल्याला विकास करता येईल, त्याच्यामध्ये त्यांच्या मूलभूत सुविधा आहेत, त्याच्यामध्ये ज्या सुविधांमध्ये पाणी, लाईट, रस्ते आणि ड्रेनेज या चार गोष्टी पूर्ण करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी महानगरपालिकेकडं पूर्णपणे पाठपुरावा करून या भागाचा कसा विकास होईल याच्याकडे 100% लक्ष देणार आहे. आणि जर यामध्ये प्रशासन कुठं कमी पडलं तर वंचित बहुजन आघाडी येणाऱ्या काळामध्ये आंदोलनाच्या माध्यमातून या इथल्या प्रश्न आणि समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि नाही झालं तर ह्याच्यासाठी आंदोलनही करण्यास मागं पुढं बघणार नाही. एवढंच मी या भागातल्या लोकांना या वेळेला आश्वासन देतो आणि यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून तुमच्या इथले जे काय प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आम्ही इथं तुमच्या बरोबर आहोत, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.
सगळेजण जय म्हणा. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
आमच्या इथं पाण्याची सोय नाही. 5 वर्ष झालं आम्हाला सगळीजण टोलवा टोलवी करायला लागल्यात. आम्ही सगळ्या कुणाचं नाव घेणार नाही, आम्ही सगळ्यांपाशी जाऊन आलोय, आम्हाला कोण सुद्धा पाणी देना. आणि आम्ही महानगरपालिकेमध्ये राहतोय, मात्र खेड्यावरची आमची अवस्था झालेली आहे. आमचे पुरुष कामाला जाणार का पाणी भरणार? आम्ही पण कामालाच जातोय सगळीजण. आम्हाला जेवढं आम्ही कमवतो तेवढं आमचं पाण्यामध्ये चाललेलं आहे. आणि आमच्या प्लॉटमध्ये असं सगळ्यांच्या प्लॉटमध्ये सांडपाणी असं झालेलं आहे, त्यामुळे आमच्या मुलासनी डेंग्यू, मलेरिया असल्यासारखे आजार व्हायला लागले, उलटी संडास व्हायला लागले. आम्ही कुणापाशी जायचं? तर लवकरात लवकर आम्हाला पिण्यासाठी पाणी आणि होईल तेवढे लवकरात लवकर आम्हाला ड्रेनेजची सोय करावी ही विनंती.